शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. तरुणाला शिवीगाळ, जीवे मारण्याची धमकी, बलात्काराच्या खोट्या तक्रारीचीही धमकी. दिनांक 25 जुलै 2025 यड्राव येथील रेणुकानगरमध्ये एका तरुणाला वादातून शिवीगाळ, जीवे मारण्याची धमकी तसेच बलात्काराचा खोटा गुन्हा दाखल करण्याची धमकी दिल्याप्रकरणी शहापूर पोलीस ठाण्यात प्रशांत सवईराम, वय 28, राहणार खोतवाडी, तालुका हातकणंगले याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तक्रारदार गोविंद संजय चिकोडे, वय 28, राहणार रेणुकानगर, यड्राव यांनी दिलेल्या तक्रारीनुसार दिनांक 23 जुलै रोजी संध्याकाळी सुमारे 5:30 वाजता तसेच मध्यरात्री 12 वाजता आरोपीने त्यांच्या घरी येऊन वाद घालत वाईट वंगाळ शिवीगाळ केली. शिवाय घराच्या गेटवर दगड मारत जीवे मारण्याची धमकी दिली. याच दरम्यान आरोपीने स्वतःच्या नंबरवरून तक्रारदाराच्या नंबरवर फोन करून देखील अश्लील भाषेत शिवीगाळ केली. यामध्ये तू मला रोज पैसे दे, नाहीतर मी तुला ठार मारेन, पोलिसात तक्रार केलीस तर माझ्या बहिणींना सांगून तुझ्यावर बलात्काराचा गुन्हा दाखल करेन अशा शब्दात धमकी दिली. या प्रकरणी शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास शहापूर पोलीस करीत आहेत. MS51 news करिता मुबारक शेख.